नमस्कार मंडळी, आज हनुमान जयंती निमित्त मुपोखोडद तालुका जुन्नर जिल्हा पुणे इथे भव्य असा हनुमान जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आज मोठा शोभायात्रा, सकाळी हनुमान जन्म आणि आता थोड्या वेळात कीर्तन चालू होईल. हा कीर्तनाचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. आवडला तर माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. नक्की हा व्हिडिओ पहा. सुंदर असं खोडद गावचं हे हनुमानाचं मंदिर, बजरंगबली. सुंदर असा हा रंगरंगोटीचा कार्यक्रम केला आहे. जयंतीनिमित्त सुंदर असं मंदिर सजवलं फुलांनी. सुंदर अशी बजरंगबलीची सुंदर मनमोहक मूर्ती. महाराज सॉरी, सुंदर असा परिसर मंदिराजवळचा.
ती म्हणजे काय जर आपण चिंतन करायचं झालं तर भक्तीची व्याख्या सांगत असताना नारद महर्षी नारद भक्ती सूत्रामध्ये सांगतात, भक्ती रेव हा गरीयसी भक्ती श्रेष्ठ आहे. ही भक्तीची व्याख्या सांगताना सांगतात सहा त्वम आस्मिन परम प्रेम रूपा अमृत स्वरूपा. भक्ती कशी आहे? प्रेम स्वरूप आहे, ती अमृत स्वरूप आहे. हा, आपल्या जीवापेक्षाही अधिक अधिक प्रेम भगवंतावरती करणं म्हणजे काय आहे? भक्ती आहे, म्हणजे भक्ती आहे. ऐका, ठीक आहे, विजय मिळवला त्याला धीर म्हणतात. ज्यांनी संसारावर विजय मिळवला त्याला शूर म्हणा, आणि ज्यांनी विकारांवर विजय मिळवला त्याला धीर म्हणा. मग विकारांचं जर आपण चिंतन करायचं झालं तर काय सहा विकार आहेत: काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ आणि अहंकार. काम काम कशाला म्हणतात? अहंकार चिदात्मात्मा व्यक्ती कृत्य एकत इदम मिस्या दिदम मिस्या इति काम शब्दिताः. ऐका, हे मला प्राप्त व्हावं, हे मला भेटावं अशी काय आहे? इच्छा आहे. इच्छा आहे. या इच्छेला काय म्हणतात? काम. स्वकोदरा.
भव्य दिव्य अशा स्वरूपात मी जर पाहिलं येताना अगदी सगळीकडे भगव्या पताका लावल्यात. सुंदर असं नियोजन या ठिकाणी आपण केलंय. आता यानंतर महाप्रसाद आहे. तर आपली जात टिकेल, आपला धर्म टिकला तर मग संप्रदाय टिकेल. म्हणून आज धर्माकरता आपण काय झालं पाहिजे, फक्त जागृत व्हायचंय, फक्त जागृत व्हायचंय. या ठिकाणी प्रत्येक शनिवारी आरती असते. आपण सगळे जण अगदी मोठ्या संख्येने प्रत्येक शनिवारी या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
होते नाम घेता बुकाचे, जीवन करी जीवित्वान्न हे पूर्ण ब्रह्म. उदर वरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जगदंबा माते की जय. प्रभु श्री राम भगवान की जय. बजरंग बली की जय. गणपती बाप्पा मोरया.